मी कुठेही केस कापतो तुम्ही केस कापायला परदेशात जाता तुमच्या घरी मंत्रीपद पण तुमच्या घरी जायचा रस्ता पण तुम्हाला करता आला नाही बारामतीत मलिदा गँग आणि नगरमध्ये ताबा गँग आहे आय टी सेंटर आहे एमआयडीसीचा प्रश्न आहे शरद पवारांना विचारताना मग आता तुम्ही इथं पन्नास वर्षात काय आणलं सांगा अशा प्रकारची सडकून टीका आमदार रोहित पवारांनी खासदार सुजय विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर केली त्याचबरोबर सत्ताधारी भाजपावर टीका करताना मराठा ओबीसी धनगर लिंगायत अशा सगळ्या समाजाला तुम्ही फसवलंय विकास म्हणजे व्यक्तिगत विकास नसतो आणि ही मोदी विरुद्ध राहुल गांधी नाही तर मोदी विरुद्ध सामान्य जनताशी लढाई असल्याचे रोहित पवारांनी म्हटलंय पाहूयात रोहित पवार यांचे ते नगरमधील झंझावती भाषण या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स खात्रीशीर बांधकाम विश्वसनीय व्यवहार जय गणेश डेव्हलपर्स बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव अंजनी लॉन्स मंगल कार्यालय कोंडबे धावडे पुणे पार्किंग जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांच मध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय पण ह्या मतदारसंघामध्ये अजबच काय गोष्टी घडत आहेत काही पत्रकारांनी आत्ताच्या भाजपच्या खासदारांना प्रश्न केला काय बाबा काय वा, वातावरण आहे तर प्रतिसाद तुतारीला त्यांना देत आहेत इथले खासदार चिडले आणि शेवट शेवट त्यांनी काय सांगितलं ज्याला तुतारीला मतदान करायचं त्यांनी करा <laughs> <आवो, laughs> खासदार साहेबांना मला खर तर सांगायचंय आम्ही तर दोन लाखाची लीड घेऊन चाललेलो आहोत पण तुमचे जवळचे कार्यकर्ते असं म्हणत होते की आम्हाला लंकेबाऊचा तिथं प्रचार करायचा आहे आता तुम्हीच परवानगी दिली त्यामुळे आता लंकेबाऊची लीड या मतदारसंघामधून तीन ची नक्कीच असेल असा विश्वास इथं जर आपण बघितलं तर प्रचार फार वेगळाच चाललाय काही दिवसांपूर्वी माझ्याबद्दल ते बोलले मी फक्त सोशल मीडियावर फोटो टाकतो त्यांना एवढच सांगायचंय मला मी काहीतरी करतो म्हणून मला सोशल मीडियावर फोटो टाकता येतात तुम्ही काहीच करत नाही मी फोटो कसे टाकणार आणि मला वाटत की मी मी जातो मी माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा केस कापण्यासाठी जात असतो यांच्या पोटामध्ये का दुखते मला माहित नाही कदाचित हे भारतामध्ये केस कापत नसावेत हो <laughs> खासदार साहेब तुम्हाला मला विनंती करायची आहे की माझ्या समोर नाही तर लोकांसमोर इथं तुम्ही हे वक्तव्य केलं पण हेच वक्तव्य जर तुम्ही मोदी साहेबांसमोर केलं असत गेल्या सभेमध्ये पोलिसांनी तुम्हाला ढकलून बाहेर काढलं आता जर केलं तर तुमची कॉलर पकडतील आणि बाहेर काढतील अशी मला अहो अनेक विषय आहेत अनेक मुद्दे आहेत त्यामधला मी विकास केला विकास केला त्यांनी काय सांगितलं मी रोड आणली अहो त्याच्यामध्ये जो मराठा मतदारसंघामधला जो रोड आहे सोलापूर पासून नगरपर्यंत तसंच जामखेड पासून श्रीगोंद्या पर्यंत याला चौदाशे ते पंधराशे कोटी रुपये लागले तो रोड तीन वर्षापूर्वी सुरू झाला संपला सुद्धा लोक आता त्या रोडवर करू शकतात या भागामध्ये जेव्हा गडकरी साहेबांची सभा होती तेव्हा गडकरी साहेबांनीच सांगितलं होतं त्या रोड साठी पाठपुरावा हा पवार साहेबांनी केला होता हा तुम्ही माझ्या मतदारसंघातले रोड सोडा हो मला साधा प्रश्न तुम्हाला करायचा आहे तुम्ही तेव्हा तुमच्या घरी जस जाता तुम्ही हेलिकॉप्टरने जाता असं आम्हाला कळल पण तुम्ही जर रोडवर घरी जायचं असेल तर तुम्हाला कुठला रोड घ्यावा लागतो घरामध्ये मंत्री पण तुमची सरकार केंद्रात तुमची सरकार राज्यात पण मग तुम्हाला साधा रोड सुद्धा करता आला नाही आणि इथे येऊन तुम्ही काही पालतू वक्तव्य तिथे करता आपल्या शहरामध्ये जिथं आपण बसवा आहो तिथं मला असं काय आलंय कि इथं ताबा घ्या गे ताबा घ्या बारामती त्या भागामध्ये मलिदा घ्या घ्या आणि इथं काय ताबा घ्या ताबा घ्या काय करते सामान्य लोकांची मोकळी जागा दिसली कि कब्जा घेतला मला इथं असणारे जे सीओ चे अधिकारी त्यांना एवढं सांगायचं अरे गरीबाच्या काय ताबा घ्या घेताय त्या ताबा द्यायला तुम्ही आज जर सहकार्य केलं दोन हजार चोवीस ला इतर सरकार तेव्हा तुम्हाला सोडणार नाही त्यामुळे सामान्य लोकांना त्रास पोलिसांना सुद्धा विनंती करायची तुम्ही सगळे त्या पद्धतीने असं असताना वाटत नाही पण तरी सुद्धा पोलिसांनी सामान्य कार्यकर्त्यांवर जर तिथं नसताना सुद्धा कारवाई जर केली तर आमचं सरकार आल्यानंतर तुमच्याकडे सुद्धा आज देशामध्ये काय काल एक सर्वे आला अख्या देशाचा सर्वे आला त्या सर्वे मध्ये पन्नास टक्के पन्नास टक्के जागा या इंडिया आघाडीला आणि बीजेपीला दिसत आहेत म्हणजे दोनशे चाळीस पंचेचाळीसच्या आसपास दोन्ही गट तिथे आहेत काय म्हणत होते हे चारशे बार चारशे अहो हे दोनशे बाराच होणार नाही अशी या भाजपची परिस्थिती आहे आणि जेव्हा दोनशे चाळीस दोनशे पन्नासच्या आसपास इंडिया आघाडीचे लोक निवडून येणारे खासदार या देशामध्ये त्यामुळे जे कोणी मित्र पक्ष हे भाजप बरोबर आज गेलेले आहेत आणि भाजपने त्या मित्र पक्षाला अद्याज केलेला आहे ते सुद्धा आपल्याकडे होतील या देशामध्ये कोणाची तिथं सरकार येणार तर तुमची आमचे सगळ्यांचे इंडिया आघाडीचे देशामध्ये येणार चले जा फक्त इथं होणार नाही चले जा मध्ये सुद्धा होणार आहे तिथं वातावरण नाही तिथं मशाज येणार आणि इथं काय येणार काय पण मी तुम्हाला विनंती करतो अनेक लोक इथं दमनगिरी जात होती भूतवर ताबा घेण्याचा प्रयत्न करतील तुम्हाला अडचणी आणण्याचा ना प्रयत्न करतील उगाच कारवाई करण्याचा प्रयत्न तिथे करतील पण दमनगिरीची जी, जी आजची परिस्थिती आहे ना आपल्या या तालुक्यामध्ये आयटी सेंटर जसं आलंय ना आलं का नाही आयटी सेंटर मध्ये कोण बसता माहित नाही पण खोट आय टी सेंटर आहे तसंच इथली दबनगिरी सुद्धा खोटी आहे आणि एकत्रित आला तर दबनगिरीला उत्तर तुम्ही सामान्य लोक हे देऊ शकतात मी तर एमआयडीसीचा प्रश्न आहे पवार साहेबांनी हे जे खासदार आहेत ते काय म्हणतात राधाकृष्ण विखे पाटील काय म्हणतात पवार साहेबांनी या भागामध्ये काय आणलं मला त्यांना एवढंच सांगायचं गेल्या पन्नास वर्षामध्ये तुम्ही इथं काय आणलं तेवढं फक्त सांगा <laughs> इथं तुम्हाला मेडिकल कॉलेज आणता आलं नाही ना का कारण तुम्हाला प्रायव्हेट मेडिकल कॉलेज <laughs> तिथं पाहिजे हो इथं प्रत्येक एमआयडीसी कोणामुळे आले असेल पवार साहेबांमुळे आले आणि काँग्रेस केला होता तर मग उगा धावितलं का आता बंद करा तुम्ही ज्या ज्या गावामध्ये जाता तिथं तुम्हाला लोक नाकारतायत कुठेतरी समजून घ्या आणि तुम्हीच आता म्हणलेला की ह्या भागामध्ये फक्तच वाजणार आणि हीच आजची परिस्थिती आहे मी तुम्हाला विचारतो त्या सामान्य कुटुंबातल्या एका कार्यकर्त्याला दिल्लीला पाठवायचं नाही पाठवायचं नक्की का शेतकरी विमा उर्षाची परिस्थिती वाईट आहे तर मग सुद्धा हे बोलू शक्य नाही मराठा आरक्षणासाठी सुद्धा मराठी सोडला अस आणि या सरकारने आणि त्यांचे जे मित्र आहेत देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी काय सांगितलं होतं दोन हजार चौदाला बारामतीला येऊन आम्ही पहिल्या मध्ये काय करणार धनगर आरक्षण देणार दिलं का त्यांनी तुम्ही मराठा समाजाला आहे तुम्ही ओबीसी समाजाला आहे तुम्ही धनगर समाजाला आहे तुम्ही लिंगायत समाजाला आहे त्यामुळे तुम्हाला काय झालं फक्त बसवा पसवी जनते आणि इथली जनता इलेक्शन ना। घेत नाही आणि इतर सत्ता बदल होणार म्हणजे होणार असा विश्वास मला काही युवा भेटले त्यांनी सांगितलं आम्ही पुण्याला शिक्षणासाठी जातो मी म्हणलं कसे जातात ते म्हणले बसवी जातो म्हणलं काय ते रेल्वे आहे ना ते म्हणले नाही नॉनस्टॉप रेल्वे झाली पाहिजे मागणी आहे का नाही का नाही युवाची मागणी आता मग ही जर मागणी असेल तर तुमची केंद्रात सत्ता आणि राज्यात सत्ता असताना सुद्धा तुम्हाला या गोष्टी करता आल्या नाही अहो लंपीच्या वेळेस तुम्हाला औषधं मिळत नव्हते अहो आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आणि लंके भाऊ असतील आपल्या विचारांचा मतदारसंघामध्ये बाहेरून तिथे औषधं आणली आणि तिथं त्या औषधाचा वापर करून जेव्हा राज्य हे पंधरा टक्क्याला होत आम्ही तिथं नव्वद टक्क्याला लंपीच्या औषधाच्या बाबतीत गेलो का तुम्ही कमी पडला का दुधाचे भाव तुम्हाला वाढवता येत नाही म्हणजे तुमचा व्यक्तिगत विकास नसतो विकास खऱ्या अर्थाने करायचा असेल तर सामान्य लोकांचा विकास करणं आहे त्यामुळे त्या बाबतीत हे सरकार आणि हे सर्व नेते कुठेतरी कमी पडले आणि म्हणून तुम्हाला सांगतो की इथं सत्ता बदल झाला पाहिजे त्यामुळे तीन लाख धरायचं का दोन लाख

अवक्रांती क्रांती एवढी सोपी नसते क्रांतीला आपल्याला पुढे यावं लागतं लढावं लागतं लढल्यानंतर विजय नेहमी नेहमी सामान्य लोकांचाच होतो जो या संघामध्ये तिथे होणार आहे एवढंच सांगतो की हे जे सरकार आहे ते शेतकऱ्याच्या विरोधात हे जे सरकार आहे ते युवाच्या विरोधात महिला सुरक्षतेच्या विरोधात सामान्य लोकांच्या विरोधात आणि त्याला खऱ्या अर्थाने जर उत्तर द्यायचं असेल तर ते आत्ताच द्यावं लागेल हे भाजपचे नेते काय म्हणते माहिती का मोदी विरुद्ध राहुल गांधी आहेत राहुल गांधी सुद्धा तिथे प्रयत्न करताय पण ही खऱ्या अर्थाने जर लढाई कोणाची असेल तर मोदी साहेब विरुद्ध सामान्य लोक आहे सामान्य लोक हेच ते मोदी साहेब हेच ते भाजपाचं सरकार जेणे खड्याच्या किमती वाढवल्या पेट्रोलच्या किमती वाढवल्या डिझेलच्या किमती वाढवल्या त्याच्याच बरोबर जी काही नोकरी ते देणार होते नोकरी या युवा त्यांनी दिली नाही अशा अनेक विषय इथे बोलू शकतो पण खऱ्या अर्थाने या भागाचा विकास आपल्याला करायचा असेल तर मग आपला सामान्य कार्यकर्त्याला दिल्लीला पाठवावं लागेल आणि हे जे आपले दिल्लीचे विषय जे आज मांडले जात नाही आपला हा सामान्य कार्यकर्ता तिथे शंभर टक्के मांडेल असा विश्वास आपण आमच्यासारख्या वाटतो